आज एकच सांगतो, जागे व्हा. अजूनही वेळ गेलेली नाही. आपल्या मनाशी पक्क करा, मतदान हा हक्क बजावायचाच. उमेदवार निवडताना त्याचं शिक्षण, त्याची निष्ठा, त्याची प्रामाणिकता, त्याची सामाजिक जाणीव हे सगळं तपासून बघा. तुमचं मत अमूल्य आहे, ते देताना नीट विचार करून द्या आणि मग बघा, तुम्हालाच तुमच्या शक्तीचा अंदाज येईल. हे सगळे बदल लगेच घडणार नाहीयेत, पण मला 100% खात्री आहे, आपण आज पाऊल उचललं तर येत्या काही वर्षातच आपल्या राज्याचा आरोग्यमंत्री एक डॉक्टर असेल, अर्थमंत्री एक अर्थशास्त्र तज्ज्ञ असेल आणि क्रीडा मंत्री एक खेळाडू असेल.
ए, बजाव ताली, बजाव.
समर्थांनी महाराजांचं वर्णन केलं होतं, निश्चयाचा महामेरू. तो आता आपण आपल्या प्रत्येकात जिवंत करूया. म्हणा, मी जबाबदार आहे या महाराष्ट्राच्या भविष्याचा. गर्व आहे मला मी महाराष्ट्रीय असल्याचा. गर्व आहे मला मी महाराष्ट्रीय असल्याचा. गर्व आहे मला मी महाराष्ट्रीय असल्याचा.